नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024 ही जी आहे तर ती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग होण्यास सुरुवात झालेली नाही. परंतु मित्रांनो, हा जो GR आहे, अतिवृष्टी नुकसान भरपाईबद्दलचा जो GR आहे तर तो GR निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या GR नुसार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर ही अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा केली जाईल. तर मित्रांनो, आता अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी कोणकोणते जिल्हे पात्र आहेत किंवा 22 जिल्ह्यांमध्ये जो अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे तर मग ती 22 जिल्हे कोणते आहे, त्या 22 जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी मंजूर आहेत आणि किती रक्कम त्या जिल्ह्यासाठी मिळणार आहे, अगोदर सविस्तर आपण ती जिल्हे कोणते आहे हे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे, कारण आता 2024ची जी काही अतिवृष्टी नुकसान भरपाई आहे, पूर परिस्थिती असेल किंवा अतिवृष्टी असेल, जून आणि जुलै या दोन्ही जून जुलै या कालावधीमध्ये जे काही शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे तर ते नुकसान भरून काढण्यासाठी शेतकऱ्यांना मदत व्हावी यासाठी अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024 ही शासनाकडून मंजुरी देण्यात आलेली आहे आणि ती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा देखील केली जाईल, याबद्दलचा GR देखील आलेला आहे. तर मग ते जिल्हे कोणते आहे सविस्तर जाणून घेऊया. तर मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये नागपूर जिल्हा आहे, चंद्रपूर जिल्हा आहे, वर्धा जिल्हा आहे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, त्यानंतर सातारा, सोलापूर, गडचिरोली, वर्धा, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, बीड, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर ही जी काही जिल्हे आहेत तर या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024 जी काही मंजूर झालेली आहे तर ती जमा होणार आहे. तर मग ही जी नुकसान भरपाई आहे त्यामध्ये जालना, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड ही जिल्हे सुद्धा आहे. म्हणजे ही एकूण 22 जिल्हे जे आहे तर या 22 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आलेली आहे किंवा याबद्दलचा GR हा काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता या प्रत्येकी जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव यासाठी पात्र ठरलेले आहेत हे देखील सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, आता जालना जिल्ह्याचा जर विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये एकूण 2,82,538 शेतकरी बांधव हे जालना जिल्ह्यातून अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024 साठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये 2,96,779 शेतकरी बांधव हे हिंगोली जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024 साठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर नांदेड जिल्ह्याचा जर विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 7,83,915 शेतकरी बांधव हे नांदेड जिल्ह्यातून पीक अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो, बीड जिल्हा, आता बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये एकूण 5,62,214 शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024 साठी पात्र आहेत. त्यानंतर धाराशिव जिल्हा, आता धाराशिव जिल्ह्याचा जर विचार केला तर धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण 1,80,786 शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत.
त्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा विचार केला तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण 2,57,747 शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो, बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये एकूण 51,739 शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024 साठी पात्र आहेत. तर परभणी जिल्ह्यामध्ये फक्त 10 शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर बीड असेल, सोलापूर, बरेच जिल्हे आहेत. त्या जिल्ह्यातील म्हणजे परभणी जिल्ह्यामधील फक्त 10 शेतकरी बांधव हे पीक विमा अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत. त्यानंतर लातूर जिल्ह्याचा जर विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये एकूण 460 शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024 साठी मंजूर झालेले आहे. परभणी जिल्ह्यामध्ये 10,991 शेतकरी बांधव पात्र आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये 7,707 शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024 साठी पात्र ठरलेले आहेत. नांदेड जिल्ह्यासाठी 522 शेतकरी बांधव पात्र आहेत, तर बीड जिल्ह्यासाठी फक्त 10 शेतकरी बांधव पात्र आहेत. आता वर्धा जिल्ह्याचाच विचार केला तर वर्धा जिल्ह्यामध्ये एकूण 1605 शेतकरी बांधव पात्र आहेत. तर नागपूर जिल्ह्यामध्ये 152 शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत. गोंदिया जिल्ह्याचा विचार केला तर गोंदिया जिल्ह्यामध्ये 10,647 शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024 साठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर भंडारा जिल्ह्याचा विचार केला तर भंडारा जिल्ह्यामध्ये एकूण 3746 शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024 साठी पात्र आहेत. तर मित्रांनो, वर्धा जिल्ह्याचा विचार केला तर वर्धा जिल्ह्यामध्ये 156 शेतकरी बांधव पात्र आहेत. गडचिरोलीमध्ये 2188 शेतकरी बांधव हे गडचिरोली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण जालना जिल्ह्याचा विचार केला, जालना असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, बीड असेल, धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, परभणी असेल, बीड असेल, त्यानंतर नागपूर असेल, चंद्रपूर असेल, वर्धा असेल, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, सोलापूर, सातारा ही सर्व जिल्हे जी आहेत या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे. तर नागपूर जिल्ह्याचा विचार केला तर 2,28,604 शेतकरी बांधव हे नागपूर जिल्ह्यातून मंजूर झालेले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 851 शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024 साठी पात्र आहेत. तर वर्धा जिल्ह्यातील 4187 शेतकरी बांधव पात्र आहेत. नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण 331 शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024 साठी पात्र आहेत. त्यानंतर धुळे जिल्ह्याचा विचार केला तर 148, नंदुरबार 527, जळगाव जिल्ह्यामध्ये 5731 शेतकरी बांधव पात्र आहेत. तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये 5749 शेतकरी बांधव हे पीक अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. सातारा जिल्ह्यामध्ये एकूण 400 शेतकरी बांधव पात्र आहेत.
तर सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण 37,747 शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे. मित्रांनो, ही जी काही 22 जिल्हे आहेत तर या 22 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना अतिवृष्टी असेल, पूर असेल, पूर परिस्थिती, अतिवृष्टी यांमुळे जे काही शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे तर हे नुकसान भरून काढण्यासाठी नुकसान भरपाई 2024 मंजूर करण्यात आलेले आहे आणि शासनाच्या मार्फत याचा GR सुद्धा काढण्यात आलेला आहे. तर ही होती नुकसान भरपाई 2024 बद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.